रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुण्यातील सिंहगड किल्ल्यावरून गायब झालेला गौतम गायकवाड हा तरुण अखेर सापडला आहे. गेल्या 5 दिवसांपासून पुण्यातील सिंहगड किल्ल्यावरून हा तरुण बेपत्ता झाला होता. गौतम गायकवाड हा सिंहगड किल्ल्यावर असणाऱ्या तानाजी कड्यावरून गायब झाला होता, अशी माहिती समोर आली होती. पुणे पोलिसांनी CCTV मार्फत त्या तरुणाचा शोध घेतला. काल संध्याकाळच्या सुमारास गौतम सापडला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केल्याची माहिती पोलिसांनी दिली होती. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि CCTV फुटेजच्या आधारे या तरुणाचा शोध घेतला. अखेर काल संध्याकाळच्या सुमारास गौतम गायकवाड सापडलाय. पोलिसांच्या प्राथमिक माहितीनुसार त्यानं स्वतःच्या बेपत्ता होण्याचा बनाव रचला होता. बेपत्ता झालेला गौतम गायकवाड या तरुणावर मोठं कर्ज असल्यामुळे त्यानं असा मार्ग अवलंबल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. सध्या त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पुढील चौकशी सुरू आहे. सिंहगड किल्ल्यावर असणाऱ्या तानाजी कडाईतून घसरून खोल दरीत पडल्याचं त्याच्या मित्रांनी पोलिसांना कळवलं होतं. तेव्हापासून गौतमला शोधण्यासाठी सिंहगड किल्ला आणि पायथ्याशी आपत्ती व्यवस्थापन आणि हवेली पोलीस प्रशासन तपास घेत होते. याच दरम्यान सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या एका CCTV मधून गौतम हा पळत लपून जात असल्याचा दावा करण्यात आला होता. त्यामुळे गौतम हा कड्यावरून पडला की त्यानं स्वतःहून हा बनाव रचला, या संदर्भात पोलीस तपास करत होते. त्यानंतर आता त्यानं हा बनाव रचल्याची माहिती समोर आली आहे. काल रविवारी 24 ऑगस्ट रोजी गौतमला शोधत असताना सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास काही स्थानिक नागरिकांना दरीच्या एका भागात हालचाल जाणवली. त्यांनी तातडीने शोध घेतल्यावर गौतम गायकवाड जिवंत अवस्थेत आढळून आला. त्यानंतर स्थानिकांनी त्याला घेऊन गडावरील वाहनतळाच्या दिशेनं नेलं. हवेली पोलिसांनी याबाबतची खात्री करण्यासाठी त्वरित आपलं पथक घटनास्थळी रवाना केलं. त्यानंतर आता गौतमवरती उपचार सुरू आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.